नमस्कार, मी विजया, विजयाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर माझा नेहमीच असा प्रयत्न असतो की तुमच्या सगळ्यांसाठी आरोग्यदायी, एक चवीला भन्नाट आणि आरोग्यासाठी चांगल्या अशा रेसिपीज आणाव्यात. तर आज मी केलेलं आहे कारल्याचं लोणचं. कारल्याचं लोणचं हे आरोग्यासाठी खूप छान आहे आणि पावसाळ्यात एकदम नॅचरल पद्धतीने प्रत्येक भाज्या ह्या उगवतात. तसं तर कारलं वर्षभर मिळतं, पण पावसाळ्यात जे कारलं मिळतं ते एकदम छान राहतं, चांगल्या प्रतीचं राहतं आणि त्याच्यात औषधी गुणधर्म हे जास्त प्रमाणात असतात. तर त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासाठी कारल्याचं लोणचं करावं आणि रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. कारल्याचं लोणचं हे डायबिटीज असणाऱ्या लोकांसाठी खूप छान आहार आहे. रोज रोज भाजी खाणं तर शक्य होत नाही, तर मग अशा प्रकारे लोणचं करून ठेवलं की आपण खाऊ शकतो. आणि कारले हे नेहमी मार्केटमध्ये मिळते, त्यामुळे खूप करायचं नाही. इथे मी अर्धा किलो कारल्याचं लोणचं केलेलं आहे, अर्धा किंवा 1 किलो कारल्याचंच करायचं आणि ते 15 दिवस 1 महिना खायचं आणि संपलं की परत करायचं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घेतलं आणि त्यामध्ये 2 चमचे मेथीदाणा हा खमंग परतून घ्यायचा आहे. एकदम कच्चंही ठेवायचं नाही आहे आणि जाळूनही टाकायचं नाही. अशा पद्धतीने परतला की छान फ्लेवर त्याचा उतरतो. आणि मेथीदाणा भाजून मी मिक्सरच्या स्पॉटमध्ये काढून घेतलेला आहे. तर इथे मी तेल घेतलेलं आहे, तेल गरम करायला ठेवलं आहे कारण फोडणी आपल्याला आधी करून घ्यायची आहे. तर शेंगदाणा तेल इथे मी घेतलेलं आहे आणि ते छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. 3 गाठे लसूण सोलून घेतलेले आहे आणि ते अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचे आणि काढून घेते वाटीमध्ये. लसूण हा असाच ठेचायचा, एकदम बारीकही नाही करायचा आणि एकदम अख्खा पण लसूण नाही ठेवायचा. असा लसूण ठेचला की छान फ्लेवर येतो लोणचाला. तर तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे आणि असंच कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि तेल गॅस बंद करून तेल थोडं थंड करून घ्यायचं आणि त्यामध्ये अर्धा चमच मेथीदाणा, जिरे मोहरी, सोप ठेचलं आपण तो त्यापैकी 1 चम्मच लसूण गरम तेलामध्ये घालायचा आणि 2 चम्मच हळद घालायची. ही तेलाची फोडणी आधी करून ठेवून द्यायची कारण तेल थंड झाल्यानंतर आपल्याला लोणचामध्ये टाकायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी मोहरी घेतलेली आहे अख्खी. या ठिकाणी तुम्ही मोहरीची डाळ पण वापरू शकता, पण असं मोहरी घातली की छान टेस्टी लोणचं लागतं, मला तसंच आवडतं म्हणून मी मोहरी घेते. मेथी आणि मोहरीची पावडर करून घेतली. आता कारले हे मी रात्रीच धुवून ठेवले होते, एक दिवसाच्या आधी धुवून ते छान कोरडे करून घ्यायचे. असेच कोरडे करून घ्यायचे, किती कापडनी पुसले तरी ते कोरडे होत नाही, म्हणून छान धुवून आधीच ठेवून द्यायचे, एक दिवस आधी बाहेर काढून ठेवून द्यायचे म्हणजे ते छान कोरडे होतात. आता कारली चिरून घेऊया. त्याच्यात आतमधला जो गाभा असतो तो काढून घ्यायचा, जरी कारली कोवळी असेल तरी पण. फक्त अशा फोळीच वापरायचा आहे आपल्याला, गाभा तो टाकायचा नाही आहे. आणि जशा आकारामध्ये तुम्हाला आवडते त्या आकारामध्ये आणि तशा प्रकारे फोळी ह्या कारल्याच्या चिरून घ्या. मला अशा चांगल्या वाटतात तर मी अशा चिरते, पण त्या या ठिकाणी तुम्ही गोल चकत्या देखील चिरू शकता किंवा याच्यापेक्षा छोट्या देखील चिरू शकता. जसं तुम्हाला आवडते त्या पद्धतीने कारले हे चिरून घ्या.
पण कितीही कारले कोवळे असले तरी अशा बियाचा जो गाभा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. एवढं मोठं कारलं आहे तरी पण अगदी कोवळं आहे, पहा तुम्ही. तर अशाच प्रकारे संपूर्ण कारले मी इथे चिरून घेतलेले आहे. कारले हे चिरून झालेले आहे. आता यामध्ये मसाले टाकून घेऊया. बारीक केलेली मोहरी, मेथीदाणा आणि मोहरीची पावडर, 4 चम्मच तिखट इथे मी घातलेलं आहे. इथे आपल्याला खूप असा मसाला करायचा नाही आणि चवीप्रमाणे मीठ, प्रत्येकाला कळतंच की एवढ्या याच्यासाठी किती मीठ लागतं, त्या पद्धतीने आणि तुमच्या अंदाजाने मीठ घ्या तुम्ही. संपूर्ण छान मिक्स करून घ्यायचं. खूप असा मसाला नको आहे आपल्याला, फोडी फोडीच अशा दिसल्या पाहिजे, असं छान लागतं हे लोणचं. कारण हे टाकायचं आणि खायचं असतं, असं साठवून ठेवायचं नसतं. साठवून ठेवलं तरी छान राहतं, पण आपण थोडं थोडं टाकून तेव्हाच्या तेव्हा ताजं ताजं खायचं. बाकीचा जो ठेवला होता बाजूला काढून लसूण ठेचलेला तो त्याच्यामध्ये टाकून घेतला कच्चाच. आता तेल जे गरम करून ठेवलं होतं आधीच ते छान थंड झालेलं आहे, म्हणून आधीच तेल गरम करून ठेवायचं. बाकीची आपली प्रोसेस होतपर्यंत तेल हे थंड होतं. संपूर्ण तेल हे टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. तेल जेवढं खमंग तेलाची फोडणी होईल तेवढी जास्त रुचकर हे लोणचं बनतं कोणतंही. तर अशा प्रकारे संपूर्ण लोणचं पाहू शकता, मसाला अगदी बरोबर झालेला आहे अर्धा किलो कारल्याला प्रमाणात. असाच मसाला पाहिजे आपल्याला, याच्यापेक्षा जास्त प्रमाणात मसाला नको आहे. हे लोणचं मी दुपारी 4 वाजता टाकलेलं आहे आणि आता रात्रभरासाठी झाकून ठेवून देते. दुसऱ्या दिवशी खाण्यासाठी हे लोणचं तयार आहे. जेवणाची वेळ जेव्हा असते 12 वाजता हे मी खोललेलं आहे लोणचं. तर पाहू शकता हे लोणचं खाण्यासाठी एकदम तयार झालेलं आहे. ते आतापासूनच आपण दुसऱ्या दिवशीपासून खाऊ शकतो. पोळीसोबत, भातासोबत रोज खायचं, खूप छान लागतं, अजिबात कडू लागत नाही आणि कोणी ओळखूही शकत नाही की हे लोणचं कारलीचं आहे म्हणून. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही अशा प्रकारे कारलीचं लोणचं टाका. आणि ही जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. एकदम काल टाकलेलं आहे त्यामुळे थोडी फोड कडक असते, पण खायला एकदम चविष्ट लागते. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्याकरिता माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. पाहू शकता, कालच टाकलेलं लोणचं आहे तरी अजिबात कडू नाही. जेवढं मी खात गेली तेवढं मला खावंसंच वाटलं. प्रत्येक घास मी पूर्ण एक पोळी या लोणचासोबत खाऊन संपवलेली आहे. इतकं टेस्टी हे लोणचं झालं आहे आणि होतंच. तुम्ही पण टाका, तुमच्या हाताने पण नक्की होईल. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.